अहिल्यानगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीचे काम आजपासून बारा सप्टेंबर रोजी सुरू झाले असून या दरम्यान अवजड वाहतुकीमुळे होणारी कोंडी व नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणावीसशे एक्कावन्नच्या कलम तेहतीस एक ब अंतर्गत वाहतूक बंदी आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार बारा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व प्रकारची अवजड वाहतूक अहिल्यानगर मनमाड महामार्गावरून बंद राहणार आहे. संबंधित वाहने पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार असून त्यासाठी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पुलतांबा फाटा येथे बॅरिकेटिंग करून पोलीस तैनात करण्यात आले आहेत. दरम्यान पोलीस प्रशासनाने वाहन चालक व नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन केले असून या कालावधीत प्रशासनाला सहकार्य करावे असे स्पष्ट केले आहे.